श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र अध्याय सातवा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जयाजी अगहरणा, लोकपाला सर्वेशा. अक्कलकोटी मालोजी नृपती, समर्थ चरणी जयांची भक्ती. स्वहस्ते सेवा नित्य करीती, जाणोनी यती परब्रह्म. वेदांत आवडे तयासी, श्रवण करीती दिवसनिशी. हेरळी करादिक शास्त्रांशी, वेतने देऊनी ठेविले. त्या समयी मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी, प्राकृत भाषण वेदांतावरी, करुणी लोका उपदेशिती. त्यांसी आणावे अक्कलकोटी, हेतू उपजला नृपापोटी. बहुत करुणी खटपटी, बुवांसी शेवटी आणिले. रात्रंदिन नृपमंदिरी, वेदांत चर्चा ब्रह्मचारी करीती तेनी अंतरी. नृपती बहु सुखावे, ख्याती वाढली लोकांत. स्तुती करिता करीती जन समस्त. सदा चर्चा वेदांत राजगृही होतसे. एके दिवशी सहज स्थिती, ब्रह्मचारी दर्शना येती. श्रेष्ठ जन सांगाती कित्येक होते तयावेळी. पहावया यतीचे लक्षण, ब्रह्मचारी करीती भाषण. काही वेदांत विषय काढून, प्रश्न करीती स्वामींसी. ब्रह्मापद तदाकार, काय केल्याने होय निर्धार. ऐसे ऐकुनी सत्वर यतिराज हासले. मुख काही न बोलिती, वारंवार हास्य करीती. पाहुणी ऐशी विचित्र वृत्ती, बुवा म्हणती काय म्हणी. हा तो वेडा संन्यासी, भुरळ पडली लोकांसी. लागले व्यर्थ भक्तींसी, याने ढोंग माजविले. तेथून निघाले ब्रह्मचारी, आले सत्वर बाहेरी. लोका बोलती हास्योत्तरी, तुम्ही व्यर्थ फसला हो. पाहुणी तुमचे अज्ञान, यांचे मांडले ढोंग पूर्ण. वेदशास्त्राधिक ज्ञान याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलोनी, पातले आपुल्या स्वस्थानी. विकल्प पातला मनी, स्वामीसी तुच्छ मानिती. नित्य नियम सारोन, ब्रह्मचारी करीती शयन. जवळी पारशी दोघे जण, तेही निद्रिस्त जाहले. निद्रा लागली बुवांसी, लोटलिया काही निशी. एक स्वप्न तयांसी चमत्कारिक पडलेसे. आपुले अंगावरी वृश्चिक, एकाएकी चढले असंख्य. महाविषारी त्यातून एक दंश आपणा करीतसे. ऐसे पाहुणी ब्रह्मचारी खडबडून उठले लवकरी. बोबडी पडली वैखरी, शब्द एक न बोलवे. जवळे होते जे पारशी, जागृती आली तयांसी. त्यांनी धरुणी बुवांसी सावध केले त्यावेळी. मग स्वप्नीचा वृत्तांत तयांसी सांगती समस्त. म्हणती यात काय अर्थ, ऐसे स्वप्न कैक पडती. असो दुसऱ्याच दिवशी बुवा आले स्वामींपाशी. पुसता मागील प्रश्नासी, खदखदान स्वामी हासले. मग काय बोलती यतीश्वर, ब्रह्मपद तदाकार होण्याविषयी अंतर. तुझे जरी इच्छितसे, तरी स्वप्नी देखुनी वृश्चिकांसी. काय म्हणून भ्यालासी, जरी वृथा भय मानितोसी. मग ब्रह्मापद जाणसी कैसे. ब्रह्मपद तदाकार होणे, हे नव्हे सोपे बोलणे. यासी लागती कष्ट करणे, फुकट हाता न येची.
बुवांप्रती पटली खुण, धरिले तत्काळ स्वामींचरण. प्रेमाश्रूंनी भरले नयन, कंठ झाला सदोदित. तया समयापासून भक्ती जडली स्वामींचरणी, अहंकार गेला गळूनी, ब्रह्मपद योग्य झाले. इति श्री स्वामी चरित्र सारामृते नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोत भाविक भक्त सप्तमोध्याय गोढा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थार्पणमस्तु. अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सुखधामा, जय जयाजी परब्रह्मा, जय जय भक्त जन विश्रामा, अनंत वेशा अनंता. राजे निजाम सरकार, त्यांचे पदरी दप्तरदार, राये राजे राय बहादर शंकरराव नामक. 6 लक्षांची जहागीर, त्याप्रती सकल सुखे अनुकूल असती. विपुल संतती संपत्ती, काही कमती न असेना. परिपूर्व कर्म अगाध, तया लागला ब्रह्मासंबंध. उपाय केले नानाविध, परिबाधा न सोडी. संबंध बाधा म्हणून चैन न पडे रात्रंदिन. गेले शरीर सुकून, गोड न लागती अन्नपाणी. नावडे भोग विलास, सुखोपभोग कैचा त्यास. निद्रा न येची रात्रंदिवस, चिंता नळे पोळले. केली कित्येक अनुष्ठाने, तैसेची ब्राह्मण संतर्पणे. बहुसाल दिदली दाने, आरोग्य व्हावे म्हणून. विटले संसार सौख्यासी, त्रासले या भव यात्रेसी. कृष्णवर्ण आला शरीरासी, रात्रंदिन चैन नसे. कोणा लागी जावे शरण, मजवरी कृपा करील कोण. सोडविल व्याधी पासून, ऐसा कोण समर्थ. मग केला एक विचार, प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर. तेथे जाहो अहोरात्र, दत्त सेवा करावी. सेवा केली बहु वस, ऐसे लोटले 3 मास. एके रात्री तयांस स्वप्नी दृष्टांत जाहला. अक्कलकोटी जावे तुवा, तेथे करावी स्वामी सेवा. यतिवचनी भाव धरावा, तेने व्याधी जाय दुरी. तरी ते तेथेची राहिले, आणखी अनुष्ठान आरंभिले. पुन्हा तयासी स्वप्न पडले, अक्कलकोटी जावे त्वा. हे जाणून हितगोष्टी मानसी विचारून शेवटी त्वरित आले अक्कलकोटी प्रियपत्नी सहित. तया नगरीच्या नरनारी कामधंदा करिता घरी स्वामी चरित्र परस्परी प्रेमभावे सांगती. कित्येक प्राप्त स्नाने करुणी पूजाद्रव्ये घेऊनी अर्पावया समर्थ चरणी जाता अति त्वरेने. इति श्री स्वामी चरित्र सारामृते नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोत प्रेमळ भक्त अष्टमोध्याय गोढा. श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. श्री स्वामी चरित्र सारामृते अष्टमोध्याय श्रीरस्तु. श्री स्वामी समर्थ. अध्याय 9वा. श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तने, नित्य होती ब्राह्मण भोजने. स्वामी नामाची जप ध्याने अखंडित चालती. दिगंतरी गाजली ख्याती, कामना धरुणी चित्ती. बहुत लोक दर्शना येती अक्कलकोट नगरात. ब्राह्मण क्षत्रिय वैश्यादिक शूद्र आणि अनामिक पारसी यवन भाविक दर्शना येती धावणी. यात्रेची गर्दी भारी, सदा आनंदमय नगरी. साधू संत ब्रह्मचारी फकरी संन्यासी येती पाय. किती वर्णावे महिमान, जेथे अवतरले परब्रह्म ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागली. असो ऐशा नगरात शंकररावे प्रवेशत आनंदमय झाले चित्त, समाधान वाटले. जे होते स्वामी सेवक त्यात सुंदराबाई मुख्य.
स्वामी सेवा सकळीक तिच्या हस्ती होतसे. व्याधी दूर करावी म्हणून विनंती करायला स्वामींचरणी. तरी आपणा लागुनी द्रव्य काही देईना. बाईसी द्रव्य लाभपूर्ण आनंदले तियेचे मन. म्हणे मी इतुके करीन 2000 रुपये द्याल की. ते म्हणती बाईसे इतुके कार्य जरी करीसे तरी 10,000 रुपयांचे देईन सत्य वचन हे. विस्मित झाली अंतरी ती म्हणे हे सत्य जरी तरी उदक घेऊनी करी संकल्प आपण सोडावा. शंकररावे तैसे करीती बाई आनंदली चित्ती. म्हणे मी प्रार्थुनिया स्वामी प्रती कार्य आपुले करीत. बाई स्वामीचे बोले वचन हे गृहस्थ थोर कुलीन परी पूर्वकर्मे याला गुणा ब्रह्मासमितो पीडित. आता तरी आता कृपा करुणी मुक्त करावे व्याधीपासून. ऐसे कथा वरदानी समर्थ तेथून उठले. यवन स्मशान भूमीत आले यतिराज त्वरित. एका नूतन खाचेत निजले चाटी टाकोने. सेवे करी शंकररावांसी म्हणती लीला करुणी ऐशी चुकविले तुमच्या मरणांसी निश्चय मानसी धरावा. शंकररावे तया दिवशी खाना दिदला फकीरांसी आणि शेकनूर दर्ग्यासी एक कपणी चढविली. मग काही दिवस लोटत स्वामीराज आज्ञापित बारीक वाटुनी निंबपत्र 10 मेरे त्यात घालावी. ते घ्यावे हो औषध तेने जाईल ब्रह्मा संमद. झाल्या स्वामी राजवैद्य व्याधी पळे आपणची. प्रकृतीसी आराम पडला. राव गेले स्वनगराला. काही मास लोटता तयाला ब्रह्मा संबंधे सोडिले. मग पुन्हा आनंदेसी दर्शना आले अक्कलकोटासी. घेऊन स्वामी दर्शनासी आनंदित जाहले. म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईन 10,000 ऐसा केला निर्धार. त्यांचे काय करावे? महाराज आज्ञापिती गावाबाहेर आहे मारुती तेथे चुनेगची निश्चिती मठ तुम्ही बांधावा. एशिया एकांत स्थानी राहणार नाही कोणी. ऐसी विनंती स्वामींचरणी कारभारी करिताती. सर्व अनुमते तेथेची मठ बांधिला चुनेगचे. कीर्ती शंकर रावांची अजरामर राहिली. इति श्री स्वामी चरित्र नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोत भाविक भक्त नवमोध्याय गोढा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु.